नमस्कार, आज आपण डाळ तांदूळ न वापरता तांदळाच्या पिठापासून उत्तप्पा तयार करणार आहोत. हा उत्तप्पा पहा, अगदी मस्त असा जाळीदार तयार झालेला आहे. हलका फुलका आणि लोण्यासारखा मऊ लुसलुशीत तयार झालेला आहे. कोणत्याही प्रकारची पूर्वतयारी न करता, डाळ तांदूळ न वापरता, न भिजवता अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये जेव्हा मनात येईल ना तेव्हा तुम्ही हा नाश्ता बनवून खाऊ शकता. अजिबात वेळ लागत नाही. सोबतच मस्त अशी फक्त दोनच मिनिटात तयार होणारी पण चविष्ट अशी खोबऱ्याची चटणी देखील कशी बनवायची हे दाखवलेलं आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये मुलांच्या डब्यासाठी, नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळी काही हलकं फुलकं खायचं असेल तर हा अगदी उत्तम पर्याय आहे. तुमच्या लहान मुलांना हा नाश्ता फारच आवडेल, त्यासोबतच घरातले सर्वजणसुद्धा फारच आवडीने खातील. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा. अगदी निशुल्क आहे. मस्त असा जाळीदार उत्तप्पा तयार करण्यासाठी आपल्याला जे बॅटर लागणार आहे ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्येच फक्त दोन मिनिटात तयार करून घेणार आहोत. त्यासाठी एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे. आता हे तांदळाचं पीठ मी कसं तयार केलं तर आधी तांदूळ दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले, त्यानंतर उन्हामध्ये चांगले सुकवून घेतलेले आहेत आणि गिरणीतून जाऊन एकदम बारीक पीठ तयार करून घेतलेलं आहे. रेशनच्या तांदळाचंच हे पीठ आहे, तुम्ही कोणतेही तांदूळ वापरू शकता. आता ज्या वाटीने तांदळाचं पीठ मोजून घेतलं ना अगदी सेम त्याच वाटीने अर्धी वाटी रवा घ्यायचा आहे. रवा कोणत्याही क्वालिटीचा चालेल, जाड किंवा बारीक, जो तुमच्या घरामध्ये अवेलेबल असेल ना तो रवा तुम्ही वापरू शकता. आता अगदी त्याच सेम वाटीने अर्धी वाटी दही घ्यायचं आहे. दही थोडंसं आंबट असेल ना तर उत्तप्पा अजूनच मस्त असा जाळीदार तयार होणार आहे. आता एक वाटी पाणी घालायचं आहे. सर्व साहित्य जे आहे ना तुम्ही तुमच्या घरातील कोणत्याही एकाच वाटीने घाला, म्हणजे कसं प्रमाण अगदी व्यवस्थित होईल आणि आपला नाश्तासुद्धा मस्त असा हलका फुलका आणि जाळीदार तयार होईल. झाकण लावून मस्त असं मिक्सरला हे चांगलं फिरवून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे मिक्सरला हे बॅटर दोन मिनटं चांगलं फिरवून घेतलं आहे. सुरुवातीला मी एक वाटी पाणी घातलं आणि मध्ये वाटताना आणखी अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. असं मला टोटल दीड वाटी पाणी ह्या ठिकाणी लागलेलं आहे. तुम्हाला पाणी कमी जास्त लागू शकतं. तुमचं तांदळाचं पीठ आणि रवा कोणत्या क्वालिटीचा आहे ना त्यावरती तुम्हाला पाणी थोडंफार कमी जास्त लागू शकतं. अंदाज घेत घेत तुम्ही ह्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि अगदी व्हिडिओमध्ये दाखवलं ना अगदी त्याच कन्सिस्टन्सीचं तुम्हाला सुद्धा बॅटर तयार करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, जास्त घट्टसरसुद्धा नाही आणि जास्त पातळ देखील नाही, अगदी ह्याच पद्धतीचे तुम्ही देखील बॅटर तयार करून घ्या.
आता हे तयार करून घेतलेलं जे बॅटर आहे ना ते चांगलं पुन्हा एकदा हलवून घ्यायचं आहे. तुम्ही पुन्हा एकदा बॅटरची कन्सिस्टन्सी पाहून घ्या, अगदी ह्याच पद्धतीने बनवायचं आहे. आता यामध्ये आपण रवा घातलेला आहे. रवा थोडा भिजण्यासाठी ठेवायचा आहे, त्यामुळे आपण हे बॅटर एक दहा मिनिटासाठी साईडला ठेवून देऊयात. म्हणजे काय होईल, आपण जो बॅटरमध्ये रवा घातला आहे ना तो छान असा भिजेल आणि आपला जो नाश्ता आहे तो अजूनच छान असा जाळीदार आणि मस्त असा चविष्ट तयार होईल. चला तर एक दहा ते पंधरा मिनिटासाठी हे तयार केलेले जे बॅटर आहे ते साईडला ठेवून देऊयात. बॅटर भिजते तोपर्यंत आपण चटणी तयार करून घेऊयात. चटणी तयार करण्यासाठी मी या ठिकाणी अर्धी वाटी ओला ताजा नारळ एकदम बारीक बारीक स्लाइसमध्ये कापून घेतलेला आहे. मोठे दोन चमचे फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. या डाळीला भाजक्या डाळ्या किंवा पंढरपुरी डाळ असं देखील म्हटले जाते. मुठभर हिरवीगार कोथिंबीर घेतलेली आहे. पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, छोटंसं अद्रक आहे ते चांगलं असं पातळ स्लाइसमध्ये कापून घेतलेलं आहे. पाच ते सहा हिरव्या मिरच्या, त्यासोबतच थोडीशी चिंच देखील घेतलेली आहे. आता हे जे घेतलेले सर्व साहित्य आहे ना ते एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते. तुम्ही हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता लगेचच एक चमचा साखर घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पाणी घालायचं आहे. तुम्हाला चटणी कशी हवी ना त्यावरती तुम्ही पाणी कमी जास्त घालू शकता. जर जास्तीची पातळ हवी असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण या ठिकाणी वाढवू शकता. मला या ठिकाणी मध्यम कन्सिस्टन्सीची चटणी हवी आहे, त्यामुळे मी या ठिकाणी एक साधारणतः पाव ग्लास पाणी घातलेलं आहे. आता मस्त असं ही चटणी जी आहे ना ती मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने मस्त अशी आपली या ठिकाणी चटणी तयार झालेली आहे. चटणीला रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. फक्त दोनच मिनिटांमध्ये झटपट अशी चविष्ट चटणी या ठिकाणी तयार झालेली आहे. आता आपण चटणीला एक तडका देऊयात. त्यासाठी एका तडका पॅनमध्ये एक चमचा तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता गरम तेलामध्ये एक चमचा मोहरी घालायची आहे, कढीपत्ता घालायचा आहे, थोडासा हिंग देखील घालायचा आहे. आता ही कडकडीत तेलाची फोडणी जी आहे ना ती आपल्याला चटणीवरती घालायची आहे, मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मस्त अशी चविष्ट झटपट तयार होणारी फक्त दोनच मिनिटांमध्ये आपली ही चटणी तयार झालेली आहे. आता या ठिकाणी आपली चटणी देखील तयार आहे आणि एका साईडला पंधरा ते वीस मिनिटं देखील झालेले आहेत. आपण हे तयार करून घेतलेलं जे बॅटर आहे ना ते भिजण्यासाठी साईडला ठेवलेलं होतं. झाकण ओपन करायचं आहे आणि पुन्हा हे जे मिश्रण आहे ना ते चांगलं फेटून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मिश्रण दहा पंधरा मिनटं भिजल्यानंतर सुद्धा अगदी परफेक्ट आहे, अजिबात घट्ट झालेलं नाही. जर तुमचं मिश्रण यापेक्षा थोडंफार घट्ट झालं असेल ना तर पाणी घालून त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेऊ शकता, पण मला या ठिकाणी पाण्याची अजिबात आवश्यकता वाटत नाही. आता ह्या बॅटरमध्ये घालण्यासाठी मी या ठिकाणी काही साहित्य बारीक कट करून घेतलेलं आहे. बारीक कट करून घेतलेला टोमॅटो घेतलेला आहे, बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, एक हिरवी मिरची एकदम बारीक बारीक कट करून घेतलेला आहे, अर्ध गाजर आहे ते छान असं बारीक किसणीने किसून घेतलेलं आहे आणि हिरवीगार कोथिंबीर देखील अर्धी वाटी घेतलेली आहे. तुम्ही या ठिकाणी तुमच्या आवडीचे इतर सर्व साहित्य वापरू शकता. तुम्ही या ठिकाणी शिमला मिरचीसुद्धा घालू शकता, बीट घालू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही या ठिकाणी व्हेरिएशन करू शकता.
आता हे कापून घेतलेल्या सर्व भाज्या आहे त्या बॅटरमध्ये घालायच्या आहेत. लगेचच एक चमचा जिरं घालायचे आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे घेतलेलं घातलेलं जे साहित्य आहे ना ते बॅटरमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे.
हे पहा, अशा
अशा प्रकारे घातलेले सर्व साहित्य बॅटरमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता नाश्ता आपण अगदी पाच ते दहा मिनिटात तयार करत आहोत. मस्त असा हलका फुलका आणि जाळीदार तयार होण्यासाठी पाव चमचा खाण्याचा सोडा मी वापरत आहे. जर तुम्हाला खाण्याचा सोडा वापरायचा नसेल ना तर तुम्ही या ठिकाणी अर्धा चमचा इनो फ्रूट सॉल्ट घालू शकता. खाण्याचा सोडा किंवा इनो दोन्ही वापरायचे नसतील तर तुम्ही असासुद्धा हा नाश्ता तयार करून घेऊ शकता. फक्त काय करायचं, दही घालून ते बॅटर जे आपण दहा पंधरा मिनिटं ठेवलं होतं ना ते साधारणतः तुम्हाला एक तास ठेवावं लागेल, म्हणजे कसं मस्त असा जाळीदार नाश्ता तयार होईल. आता खाण्याचा सोडा घातल्यानंतर फटाफट हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हा सोडा घातल्यानंतर आपलं जे मिश्रण आहे ना ते मस्त असं हलकं फुलकं होतं आणि जाळीदार हा नाश्ता तयार होणार आहे. पुन्हा एकदा मिश्रणाची कन्सिस्टन्सी पाहून घ्या, अगदी परफेक्ट आहे. ह्याच पद्धतीचे तुम्हाला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. जास्त घट्ट बनवायचं नाही, थोडंसं असं पातळच ठेवायचं आहे, म्हणजे कसं मस्त असा जाळीदार हा उत्तप्पा तयार होतो. आता आपण लगेचच उत्तप्पा तयार करायला सुरुवात करणार आहोत. आता उत्तप्पा तयार करण्यासाठी अशा प्रकारचा एक मी एक नॉनस्टिकचा पॅन घेतलेला आहे. आता पॅन सुरुवातीला चांगला गरम करून घ्यायचा आहे. पॅन चांगला गरम झाला की आपला पोहे खाण्याचा जो चमचा असतो ना तो साधारणतः अर्धा चमचा तेल आपल्याला ह्या पॅनला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. फक्त आता पहिला उत्तप्पा तयार करताना अर्धा चमचा तेल घाला, त्यानंतर तुम्हाला अगदी थोडंसं तेल ग्रीस जरी करून घेतलं ना, म्हणजे ब्रशने लावून घेतलं ना तरीसुद्धा चालतं. नंतर जास्त तेल घालायची अजिबात आवश्यकता तुम्हाला नाही. आता हे तयार करून घेतलेलं जे बॅटर आहे ना ते साधारणतः दीड पळी जे मिश्रण आहे ते आपण असं पॅनवरती घालून घेतलेलं आहे. आपलं बॅटर पातळ आहे त्यामुळे जास्त पसरवायची गरज वाटली नाही. अगदी थोडंसं असं पळीने एकसारखं असं गोलाकार करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे मस्त असा आपला उत्तप्पा हा घालून झालेला आहे. तुम्ही आता या ठिकाणी हळूहळू पाहू शकता आपल्या उत्तप्प्याला मस्त अशी जाळी पडायला सुरुवात होणार आहे. आता गॅसची फ्लेम या ठिकाणी मध्यम ठेवायची आहे. मध्यम आचेवरती आपल्याला हा चांगला खालच्या बाजूने भाजून घ्यायचा आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता हळूहळू मस्त अशी जाळी पडायला सुरुवात झालेली आहे. आता वरतून लगेच झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून एक साधारणतः मध्यम ते कमी आचेवरती आपल्याला पंधरा ते वीस सेकंद हा जो उत्तप्पा आहे तो मस्त असा भाजून घ्यायचा आहे. झाकण नाही ठेवलं ना तरीसुद्धा चालेल, पण झाकण ठेवलं तर कसं पटकन हा उत्तप्पा तयार होतो आणि मस्त असा जाळीदारसुद्धा होतो. हे पहा, या ठिकाणी काही सेकंद झालेली आहे. आता मी झाकण ओपन करते. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता उत्तप्प्याला किती मस्त अशी जाळी पडलेली आहे आणि वरचा जो उत्तप्प्याचा भाग असतो ना तो सुद्धा पूर्णपणे कोरडा झालेला आहे. याचा अर्थ आपला उत्तप्पा खालच्या बाजूनी अगदी मस्त असा भाजून तयार झालेला आहे.
आता ह्याची बाजू बदली करून घ्यायची आहे. अगदी सहजरित्या हा उत्तप्पा निघतो, अजिबात कुठेही चिटकून राहत नाही, त्यामुळे तुम्ही अजिबात ह्याचं टेन्शन घेऊ नका. फटाफट हा नाश्ता तयार होतो. सकाळच्या घाई गडबडीमध्ये मुलांच्या डब्यासाठी नाश्त्यासाठी हा अगदी सोपा आणि उत्तम पर्याय आहे आणि चवीला देखील खूपच छान लागतो. जाळी पहा किती सुंदर आलेली आहे. खालच्या बाजूने देखील सुद्धा पहा मस्त असा रंग आलेला आहे. आता ह्याच पद्धतीने अगदी कमी आचेवरती काही सेकंद आपण खालच्या बाजूने देखील उत्तप्पा भाजून घेणार आहोत. थोडासा खरपूस भाजून घ्यायचा म्हणजे कसं आतपर्यंत मस्त असा भाजला जातो, अजिबात कुठून कच्चा राहत नाही आणि चवीला देखील खूपच छान लागतो. हे पहा अशा प्रकारे दोन्ही बाजूनी उत्तप्पा मस्त असा मी खरपूस भाजून घेतलेला आहे. रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे, चवीला खूपच अप्रतिम लागतो. आता हा तयार करून घेतलेला उत्तप्पा आहे ना एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. ह्याच पद्धतीने तुम्हाला मी अजून एक उत्तप्पा तयार करून दाखवते. हा उत्तप्पा बनवायला अगदी सोपा आहे, फटाफट तयार होतो. विशेष म्हणजे अजिबात बिघडत नाही. तांदळाच्या पिठापासून तयार केलेला आहे. कधी कधी काय होतं, सकाळी आपल्याला घाई असते, काय नाश्ता बनवायचा हे सुचत नाही, डाळ तांदूळ भिजवायचं लक्षात राहत नाही, तर फटाफट पाच ते दहा मिनिटांमध्ये हा तयार होणारा नाश्ता आहे. मुलांना फार आवडेल. तुम्ही एकदा अशा प्रकारचा उत्तप्पा नक्की करून पहा. आता हा दुसरा उत्तप्पा पहा, हा देखील मस्त असा मी घालून घेतलेला आहे. याला सुद्धा मस्त अशी जाळी पडायला सुरुवात झालेली आहे. आता हा उत्तप्पा देखील दोन्ही बाजूनी अगदी मस्त असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. हे पहा अशा प्रकारे दुसरा उत्तप्पा देखील मस्त असा तयार झालेला आहे. हा देखील एका प्लेटमध्ये काढून घेते. याच पद्धतीने मी उरलेले सर्व उत्तप्पे तयार करून घेते. तुम्ही या उत्तप्प्याला डोसा म्हणू शकता किंवा तुम तुमच्या आवडीचं कोणतंही नाव देऊ शकता किंवा आंबोळीसुद्धा म्हणू शकता, मसाला घावन म्हणू शकता. अशा प्रकारे मी काही उत्तप्पा हे तयार करून घेतलेले आहेत. उत्तप्प्याला रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. मस्त असा हलका फुलका जाळीदार तयार झालेला आहे आणि लोण्यासारखा मऊ आणि लुसलुशीत तयार झालेला आहे. हा गरमागरम उत्तप्पा चटणीसोबत खूपच छान लागतो. एकदा नक्की ट्राय करून पहा. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? सकाळच्या घाई गडबडीमध्ये मुलांच्या डब्यासाठी, नाश्त्यासाठी, संध्याकाळी भाजी भाकरी बनवायचा कंटाळा आला असेल, डाळ तांदूळ भिजवायचे लक्षात राहिलं नसेल तर हा अगदी उत्तम पर्याय आहे. एकदा नक्की ट्राय करून पहा. तुमच्या मुलांना आणि घरातल्या सर्वांना हा नक्कीच आवडेल नाश्ता. कशी झाली रेसिपी? आवडली असेल तर जरूर करून पहा आणि हे डोसे किंवा उत्तप्पे कसे झाले हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.